जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात गुटख्याची अवैध वाहतूक करणारा टेम्पो पकडण्यात आला असून तब्बल 40 लाख रुपयांचा साठा जप्त करण्यात आला. ही कारवाई पुणे केंद्रीय जीएसटी गुप्तचर विभागाच्या पथकाने जत परिसरात केली आहे. या कारवाई दरम्यान अवैध गुटखा वाहतूक करणारा टेम्पो ताब्यात घेण्यात आला असून दोघांना अटक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. जत येथील कर्नाटक सीमेलगतच्या भागात अवैध गुटखा निर्मिती सुरू असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. जप्त करण्यात आलेला गुटखा आणि दोन्ही आरोपींना अन्न व औषध प्रशासनाकडे सुपूर्द करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार जत परिसरातून पुणे विभागात मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा पाठवला जात असल्याची माहिती जीएसटी गुप्तचर विभागाला मिळाली होती. त्या आधारे पुणे जीएसटी गुप्तचर विभागाने स्थानिक अधिकाऱ्यांच्या सहकार्याने रात्री जत येथे ही कारवाई केली. या प्रकरणात सुमारे 40 लाख रुपयांचा गुटखा साठा जप्त करण्यात आला आहे. प्राथमिक चौकशीतून असे दिसून आले आहे की कर्नाटक राज्यातील सीमावर्ती भागात गुटखा तयार करून तो महाराष्ट्रात आणण्यात येतो. यामुळे शासनाला जीएसटी महसुलात मोठे नुकसान होत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या कारवाईनंतर गुटखा निर्मिती व वितरण करणाऱ्या टोळीचा शोध सुरू असून अधिकृत तपासानंतर संपूर्ण प्रकरण उघडकीस येण्याची शक्यता आहे. राज्यात गुटखाबंदी लागू असल्यामुळे या प्रकरणात पुढील कारवाईसाठी अटक केलेल्या दोघांना व जप्त साठ्यासह अन्न व औषध प्रशासनाच्या ताब्यात देण्यात येणार आहे. पुणे पथकाने ही कारवाई केल्याने स्थानिक प्रशासनालाही प्रारंभी या ऑपरेशनची माहिती नव्हती.